नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत pu. la. Deshpande यांचे अपुर्वाई. दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा तीच तपश्चर्या करून मी दंडातून नमुन्यापुरता कॉलरा घुसवला. वास्तविक परदेशी जाताना पासपोर्ट, व्हिसा वगैरे प्रकरणे भलतीच अवघड जातात. 2 वर्षापूर्वी मी परदेशी जाण्यासाठी निघणार होतो व माझा पासपोर्ट तयार होता. मला एकच गोष्ट भेडसावत होती. त्यावरील जो माझा फोटो होता तो माझाच काय पण घानाचे डॉक्टर निक्रुमा, शास्त्र मीड, जोजो किंवा चष्मा लावलेल्या नासरच्याही पासपोर्टवर कदाचित चालला असता. 2 वर्षात माझ्या चेहऱ्यात इतका फरक पडला की पासपोर्टचा फोटो काढणारे तज्ज्ञ फोटोग्राफर तो फोटो अडल्या नडल्या कोणालाही चालेल असाच काढतात, हे मला कोडे आहे. पोलीस स्टेशनावर वॉन्टेड लोकांचा फोटो जसे असतात तशा प्रकारचा माझा तो फोटो आहे आणि माझ्या पत्नीचा फोटो म्हटले तर देविका राणी आणि म्हटले तर सरोजिनी नायडू असा कसाही दिसू शकेल असे मला वाटते. शिवाय त्यावरील सही हा दुसरा त्रासदायक भाग होता. माझी सही जवळजवळ रोज निराळी येते. त्यामुळे 2 वर्षापूर्वी केलेल्या सहीसारखी सही वेळेप्रसंगी मला काढता येईल की नाही याची मला खात्री देता येत नव्हती. आजवर मी या सहीतून कधीही सहीसलामत सुटलो नाही. माझे बँकेचे व्यवहार खिडकीपलीकडल्या रामभाऊ जनुभाऊच्या भलाईवर पार पडले आहेत. महाराष्ट्र बँकेच्या फार पलीकडे बघायचे नाही यामागले धोरण मराठीपणाचा अभिमान हे नसून मंडळी आपल्याला ओळखतात, सहीत फरक पडला तरी चेक फारसा अडवीत नाहीत हे आहे. वर्षानुवर्षे एकसारखी सही करणाऱ्या मंडळींबद्दल मला आदर आहे. आजवर ज्याप्रमाणे एकाच प्रकारची नोकरी घडली नाही त्याप्रमाणे एकाच प्रकारची सहीही माझ्या हातून झाली नाही. फोटो आणि सही या माझ्या पासपोर्टवरील दोन्ही गोष्टी प्रसंगी आणि माझ्या विरुद्ध जाणाऱ्या होत्या आणि अखेरपर्यंत त्याची धाकधूक मनाला राहणार होती. ते टोचणीचे दाखले, पासपोर्ट वगैरे दस्तऐवज जमल्यावर इन्कम टॅक्स न बुडवता सदरहू इसम जात आहे असे एक शिफारसपत्र लागते. इन्कम टॅक्सशी प्रत्यक्ष संबंध जरी बऱ्याच उशिरा आला तरी इन्कम टॅक्स कचेरीशी माझा जुना ऋणानुबंध होता. भारतीय आयकराचा इतिहास लिहिताना त्या खात्यात माझी सेवा काही महिने घडली याची नोंद व्हावी. त्यामुळे बऱ्याच वर्षांनी पुन्हा एकदा तिथे जाताना मन भरून आले. जुनी मित्रमंडळी भेटली. त्यातल्या बऱ्याच लोकांचे केस पिकले होते. त्या काळी कचेरीला स्वतंत्र आयकर भवन नव्हते आणि खात्यात स्त्रियांचा वावर नव्हता. गोरेगावकरांच्या चाळी, आंग्रेवाडी, शास्त्री हॉल ह्या विभागातून किंवा क्वचित दादर, पार्ल्याहून येणाऱ्या मंडळींची भरती होती.
मी तिथे कोणती सेवा करण्याबद्दल अखंड 50 रुपये दरमहा वाजवून घेत होतो हे मला आता स्मरत नाही. पण इन्कम टॅक्स हापिसात मी आपला माणूस होतो. त्यामुळे आयकरांचे शिफारसपत्र मला लगेच मिळाले. वर पूर्वपरंपरेला स्मरून भटाकडील चहा व शंकरपाळीही झाले. डेव्ही टोचवायच्या कचेरीतदेखील चहा झाला होता. वर तंबाखूचा बारही भरायची सोय झाली होती. साहित्याची सेवा कुठे रुजू होईल सांगता येत नाही. आपला वाचक भेटला की मला तरी अजूनही पुंडलिकाभेटी परब्रह्म आल्याचा आनंद होतो. मी चित्रपटात असताना एका आडगावातल्या टोलनाक्यावर माझा टांगा अडवला गेला होता. 5 मिनिटे हुज्जत घातली तरी तो जकात कारकुनाचा शिपाई टांगा सोडीना. कारकून महाराज कुठे नष्ट झाले होते देव जाणे. माझ्या बॅगेत फक्त पुस्तके व कपडे आहेत हे त्याला सांगून पटेना. जरा थांबा, भाऊसाहेब येत आहेत, हा जप त्याने चालवला होता. मला त्याने थांबवून धरण्यापेक्षाही मी त्याला जकात भरणाऱ्या अगर चुकवणाऱ्या तंबाखूच्या किंवा तत्सम कसल्यातरी व्यापाऱ्यासारखा वाटत होतो याचा मला संताप येत होता. शेवटी 5 मिनिटांनी कानावरील जानवे मागे टाकीत भाऊसाहेब आले. लगेच त्या शिपायाने, भाऊसाहेब, परवा आपण ह्यांचा सिनेमा पाहिला ते, अशी ओळख करून दिली. खरंच की, माडगुळकर काय आपण? छान काम झालं हो तुमचं, असे म्हणून त्यांनी उगीचच हसून घेतले. हे माडगुळकर नव्हेत भाऊसाहेब, हे पु. ल. देशपांडे, माझ्या नावाच्या चिंध्या करीत शिपाई सांगत होता. माडगुळकर म्हणजे ते बापाचा पार्ट केल्याले. हो हो, हे म्हणजे बाईच्या मागे लागलेले, ढोलकी वाजवणारे. वा वा, चष्मा काढून ढोलकी वाजवायला जमलं का हो? छान गणपा, चहा मागव. केवळ भाऊसाहेबांना मला दाखवण्यासाठी त्या जकात कारकुनाच्या शिपायाने टांगा अडवला होता. टांगेवालाही सिनेमातल्या हिरोला आपण नेत असल्याच्या खुशीत होता आणि गावात टांगा शिरताना प्रत्येक पानवाला, टेलर, सलूनवाले वगैरेंना ओरडून पुढच्या पावलातले पु. ल. देशपांडे गावात आल्याची जाहिरात करीत त्याने मला इष्टस्थळी सोडले होते. दिसामानाने प्रवासाच्या तयारीला रंग चढत होता. दंडावर कॉलरा देवी वगैरे चढल्या होत्या. घरात निरनिराळ्या बोटींच्या रंगीबेरंगी पुस्तिका जमल्या होत्या. वजनाचा काटाही आला होता. सुरुवातीला बोटीनेच जाण्याचा विचार होता. आजवर आयुष्यात आलेल्या बोटी म्हणजे एकजात भाऊचा धक्का घेऊन सुटणाऱ्या. विलायतेला बोट एकदोनदा दुरूनच पाहिलेली. परंतु काही कारणांनी बोटीची कल्पना बुडवावी लागली आणि विमानाने जायचे ठरवले.
बोटीने जाणार हे ऐकून काही मंडळी त्यापेक्षा विमान बरं, आज बसलात की उद्या London असे म्हणून बोटीने जाण्यास आता काही स्वारस्य राहिले नाही असे ठसवीत होती. त्याच सुमाराला मध्यपूर्वेत काही गडबडीही सुरू झाली. आंतरराष्ट्रीय राजकारणाशी मी एकूण संबंध दूरच ठेवला आहे. रशिया, जर्मनी, फ्रान्स वगैरे ठळक मंडळी वजा केली तर जॉर्डन, इस्रायल, इराक वगैरेशी किंवा नाटो व सॅटो राष्ट्रे व त्यांचे करार, संबंध, वारंवार उकळी फुटणाऱ्या तेलाचे प्रश्न इत्यादी बाबतीत मला एकूण गती कमीच. गेल्या महायुद्धात देखील दोस्त राष्ट्रात कोण कोण सामील आहे याचा युद्ध संपेपर्यंत मला फारसा पत्ता नव्हता. जागतिक युद्ध याचा हिशेब रेशनिंग, महागाई भत्ता, दिवाबंदी, रॉकेलच्या रांगा असल्या कौटुंबिक पातळीवरच राहिला होता. त्यामुळे रेशनिंग संपेपर्यंत युद्ध संपल्याची खात्री पटत नव्हती. हा नवा शीतयुद्धाचा प्रकार तर माझ्या अजूनही आवाक्यात येत नाही. शिखर परिषद, बगदाद करार वगैरे मथळू उलटून मी चटकन पुण्यामुंबईच्या जवळ येतो व वसंत व्याख्यानमाला, साहित्य संमेलन वगैरे घरगुती गोष्टीत लक्ष घालतो. आधुनिक अस्त्रविद्येत ॲटम बॉम्बसंबंधी काही ऐकीव माहिती वजा केल्यास त्याही दिशेची वार्ता एकूण कमीच. परवा परवा रशियाने चंद्रावर कुत्री सोडल्याची खबर तेवढी वाचली होती. त्या बिचारीने रशियाचे काय घोरडे मारले आहे देव जाणे. राजकारणी मंडळींनी तेवढा चंद्र आम्हा कवी-कलावंतांना मोकळा सोडून इतर ग्रहलोकांवर धुमाकूळ घालायला काही हरकत नाही. तात्पर्य, मी प्रवासाची तयारी करीत असतानाच मध्यपूर्वेत बंडाळी झाली. अमेरिकेची विमाने कुठेशी गेली. अमेरिकेची गेली म्हणून रशियाची गेली. रशियाची गेली म्हणून आणखीही लहान-मोठ्या देशांनी आपापली विमाने मध्यपूर्वेत धाडली. त्याशिवाय इकडले पंतप्रधान तिकडे, तिकडले इकडे वगैरे खो-खो चाललाच होता. माझे यापैकी कोणत्याही देशाशी वाकडे नसताना मधल्यामधे माझी परदेशाची सफर चिमते की काय अशी मला भीती वाटत होती. घरात कधी नव्हे ती Nasser, Eisenhower, Nikita Khrushchev, Macmillan वगैरे मंडळींचीही चर्चा सुरू झाली होती. काही जणांचे म्हणणे युद्ध होत नाही, तर काही जणांचे म्हणणे आता जागतिक महायुद्ध अटळ. अशा या जागतिक अशांततेच्या वातावरणात मी नायलॉनचे पायमोजे घेऊ की नको ह्या विचाराने अस्वस्थ झालो होतो. कारण ठळक खरेदी करून आता चिल्लर खरेदीपर्यंत आमची तयारी पोचली होती. दाढीचे सामान न घेता तिथे एक इलेक्ट्रिक रेझर घ्यावा असा एक विचार सुचवून पाहिला. परंतु पौंडाच्या टंचाईत इलेक्ट्रिक रेझरला काड बसली आणि आमची सेफ्टी रेझर परदेश पर्यटनाला निघाला. मी घरात घालायला चपला घ्याव्या म्हणत होतो, परंतु इंग्लंडमध्ये चपला घालत नाहीत. सदैव मोजे पायात, चपलेत अंगठा कसा जाणार?
असा विरोध करायला त्याच दिवशी नुकताच इंग्लंडहून जाऊन आलेला माझा मित्र हजर झाला. त्यामुळे चपला रद्द झाल्या. एक असावी आपली म्हणून मी गांधी टोपी बरोबर घेणार होतो. परंतु तसली टोपी तिथे भटारखान्यातले बावर्ची घालतात असे ऐकल्यावर मी टोपीचा विचार डोक्यातच ठेवला. नवी कोणतीही वस्तू विकत घेताना युद्धामुळे जाणे रद्द झाले तर ती इथे फुकट पडून राहायला नको अशा धोरणाने घेतली जात होती. रोज वर्तमानपत्रांचे मथळे वाचून खरेदीला जाणे सुरू केले. बेरूटला दंगेखोरांनी रात्री कुठेही हल्ला केला नाही हे वाचल्यावर अर्धा डझन नवे हातरुमाल घेतले आणि बड्या चौघांची बोलणी फिसकटली हा मथळा वाचल्यावर पुल ओव्हरचा बेत फिसकटला. आजच्या युगात सारे जग एकत्र आले आहे ते असे. त्या बड्या चौघांना किंवा देशदेशीच्या वकिलांना व वकिलातींना कल्पनाही नसेल की आपल्या आंतरराष्ट्रीय धोरणावर कुणा एका मराठी लेखकाची प्रवासाची बॅग भरत होती आणि रिकामी होत होती. जाण्याची तारीख माझ्याकडून निश्चित झाली होती. प्रश्न होता आंतरराष्ट्रीय परिस्थितीचा. ती कधी चिघळत होती तर कधी पाघळत होती. हे बडे चौघे की पाच कधी रंगात यायचे तर कधी गुरगुरायचे, कधी गप्पच बसायचे. साधी मध्यपूर्व माझ्या पश्चिम मार्गापुढे भिंतीसारखी उभी होती. शिवाय कोणत्या वेळी तुमचे जाणे रद्द होईल हे सांगता येणे कठीण आहे असे शुभ बोलणारे होतेच. काहींनी तेवढ्यात माझ्या कुंडली पाहून जाणे अवघड आहे असे सांगितले, तर काहींनी हात पाहून जाणे अटळ आहे असे सांगितले. माझी अवस्था काहीशी तळीरामासारखी झाली होती. मला युद्ध होणार नाही हे सांगणारे ज्योतिषी जवळचे वाटू लागले. परदेशी जाण्याची स्वप्ने फार लहानपणापासून मी पाहत होतो. त्यामुळे केव्हाही कुणालाही हात दाखवायला झाला तर माझा पहिला प्रश्न देशपर्यटनासंबंधी असे. मनगटाच्या आसपास कुठेतरी ही रेषा असते म्हणतात. आजपर्यंत 50% ज्योतिषांनी ती रेषा माझ्या हातावर असल्याचे व उरलेल्या 50ंनी ती नसल्याचे सांगितले होते. काही जण किरंगेखाली चार बोटे व एक रेषा दाखवून ती दुसऱ्या कुठल्यातरी रेषेला मिळाली तर मी जाणार नाही, नाही मिळाली तर जाणार असे वर्तवून गेले होते. त्यामुळे ह्या युद्धाच्या वातावरणात जर बिघाड झाला तर मी बारकाईने ती रेषा रात्री गुपचूप पुढे सरकून त्या दृष्ट रेषेला जाऊन भिडली की काय ते पाहत होतो. पुढे पुढे तर प्रभातीचे करदर्शन करायला मी सुरुवात केली आणि ती रेषा मिळाली की नाही हे पाहून आंतरराष्ट्रीय परिस्थितीचे निदान करू लागलो. चार विमाने इकडून तिकडे गेली की माझी रेषा पुढे सरकल्याचा मला भास होई. बोटीने जाणे रद्द झाल्यामुळे थोडासा आनंद व थोडेसे दुःखही होत होते. समुद्र मला आकाशाहून अधिक ओढ आहे आकाश फक्त रात्री पाहायला आवडते. कोकणची चिमुकली बोटदेखील रात्रीच्या वेळी आसपासचा दर्या दाखवीत जाते. मधूनच मासे चमकतात, लाटांचा फेस लकाकतो. शिवाय मला बोट लागत नाही. त्या मानाने विमानाचा प्रवास एकसुरी. बोटीत अनेक आवाज, खुद्द बोटीचा, बाजूचा, दर्याचा, अनेक लोकांचा. त्या आवाजात आपण मोठ्याने गाऊन घेतले तरी आपल्याखेरीज कुणालाही त्रास होत नाही. विमानात मोठ्याने बोलण्याची चोरी. पण हे राजकीय वादळ माझ्या परदेशाच्या बोटीच्या वाटेतच येत असल्यामुळे हा सुएझ कालवा कधी थक्क करील हे सांगणे कठीण होते. मला वास्को द गामासारखे केप ऑफ गुड होपला वळसा घालून जावे लागले असते, परंतु मला ठरावीक तारखेला London ला पोचणे प्राप्त होते. शेवटी विमानाची तिकिटे हातात आली. तिकीट या गोष्टीला मी आजपर्यंत अब्रूपेक्षाही जास्त जपत आलो आहे. विशेषतः फार दूरच्या प्रवासाला जायचे झाल्यास मी रात्रीच्या वेळी तिकीट खिशात ठेवून खिसा सेफ्टीपिनने बंद करून झोपतो. गाडीत मला झोप लागल्याचे केवळ मला तिकीटचेकरने पकडल्याची जी अनेक स्वप्ने पाहिली आहेत त्यावरूनच पटते. सेफ्टीपिनने खिसा बंद करण्यात दोन उद्देश. एक खिसा उघडला जाऊन तिकीट पडू नये हा व दुसरा म्हणजे कुशी बदलताना हटकून पिन उघडते व टोचते. त्यामुळे जाग येते. पुन्हा आपले तिकीट आपल्याला तपासायला येते. तिकीट कलेक्टर या इसमाची मला फौजदारापेक्षाही जास्त भीती वाटते. साध्या बसमध्येदेखील कंडक्टर जवळ आला नाही तर हातातली चवली वाजवून, टाळी वाजवून, शुकशुक करून एकदा त्याच्याकडून तिकीट घेतल्याशिवाय मला चैन पडत नाही आणि तिकीट घेतल्यावर उतरेपर्यंत ते सांभाळून ठेवणे एवढेच कार्य शिल्लक राहते. बसमध्ये शांतपणे वाचत बसणारी माणसे पाहिली की मला त्यांचा हेवा वाटतो. तिकिटाची घडी करून लोक ती खुशाल अंगठीत अथवा घड्याळाच्या पट्ट्यात ठेवतात. मला ते धैर्य नाही. मी तिकीट जपून ठेवण्याच्या गडबडीत अनेक वेळा बसमध्ये छत्री विसरून आलो आहे. तिकीट भिजू नये म्हणून मी ते पुस्तकात ठेवतो. बसमधून जाताना पुस्तकाचा तिकीट ठेवण्याइतका दुसरा कोणताही चांगला उपयोग नाही. एकतर ते पुस्तक निवांतपणे वाचणे अशक्य असते. शेजारी बसणारा प्रत्येक इसम त्यात डोके घालतो. शेजाऱ्याची बायको अधिक सुंदर वाटते म्हणतात, तसे शेजाऱ्याचे पुस्तकही माणसाला अधिक आकर्षक वाटते की काय देव जाणे. सामान्यतः 100व्या पानात तिकीट ठेवायची मला सवय आहे. त्यामुळे 100हून कमी पानांच्या पुस्तकावर माझी प्रवासात तरी श्रद्धा नसते. चांगले 200 पानांचे पुस्तक घ्यावे, पानांचे कोपरे फाडावे व 100व्या पानात बसचे तिकीट घालावे. आगगाडीच्या तिकिटाला हा नियम लागू नाही व विमानाच्या तर मुळीच नाही. कारण विमानाचे तिकीट हे चेकबुकासारखे असते.
त्याच्यावर बराच मजकूर लिहिलेला असतो. पोस्टातल्या पावत्या किंवा असली तिकिटे लिहिण्याच्या कामावर माणसे नेमताना सुवाच्य अक्षर हा दोष मानण्याची जागतिक प्रवृत्ती असावी. मनीऑर्डरी, रजिस्टरे अगर पोस्टातून निघणारी इतर कोणतीही पावती ज्याला म्हणून नीट वाचता आली की त्याला कुणाच्याही ललाटीचे भविष्यदेखील वाचता यावे. विमानाची आमची तिकिटे वाचताना मिस्टर आणि मिसेस हे दोन शब्द लागले व त्यामुळे माझे तिकीट कुठले ते कळले. बायकांची तिकिटे निराळी असतात, पुरुषांच्या तिकिटांसारखीच असतात हे जाता जाता सांगायला हरकत नाही. विमानाच्या प्रवासाचे इतर काही नसले तरी ती एक विशिष्ट प्रकारची बॅग हे मात्र निश्चित वैशिष्ट्य असावे. ती बॅग सर्व प्रवाशांना फुकट मिळते असाही एक लोकभ्रम आहे. पहिल्या वर्गाच्या प्रवाशांना ती फुकट मिळते, परंतु त्यासाठी प्रवासी वर्गापेक्षा जवळजवळ दुप्पट दराचे तिकीट काढावे लागते. त्या बॅगेसाठी निदान हजारभर रुपये जास्त मोजावे लागतात. एरवी ती इतर प्रवाशांना 10 रुपयांत मिळते. सारांश, इतके पैसे खर्च करून सोबत रिकामी बॅग नेण्यापेक्षा 10 रुपये देऊन ती विकत घेणे बरे. हा व्यवहार बरा वाटला व ती बॅग एकदाची आणली. त्या बॅगेचे वजन 44 पौंडांच्या किमान वजनात धरीत नाहीत असाही एक गैरसमज आहे. त्यामुळे साऱ्या जड वस्तू त्या चिमुकल्या बॅगेत भराव्या असेही धोरण कुणीतरी सुचवले. परंतु तेवढ्या तिकिटावरील वजनासंबंधीच्या सूचनात अंगावरील कपड्यांखेरीज प्रत्येक वस्तूचे वजन करण्यात येईल हा इशारा आढळला व त्या बिचारीची वजनदार वस्तूतून सुटका झाली. पात्राची सिद्धता आता झाली होती. सर्व धोक्यांच्या ठिकाणावरून आलबेल मिळाला होता आणि काय केव्हा निघता हा प्रश्न मी न भिता उत्तर देऊ शकत होतो. 20 ऑगस्टला. धन्यवाद.